आज मी तुम्हाला कैरीची तिखट गोड आंबट चवीची चटपटीत चटणी रेसिपी दाखवणार आहे. तर ही खायला खूप अप्रतिम लागते आणि बनवायला अगदी सोपी आहे. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम कैरी घेतलेली आहे. आता कैरीचं साल काढून घ्यायचं आहे. कैरी मी धुवून घेतलेली आहे. आता त्याचं साल काढून घ्यायचं आहे. तर ही जाड सालाची कैरी आहे म्हणून मी साल काढून घेत आहे. तुम्ही जर कोवळी कैरी वापरत असाल तर तुम्ही सालासकट वापरली तरी चालेल. तर या चटणीसाठी मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, कारण ही आंबट नसते जास्त, त्यामुळे याची चटणी खूप छान बनते आणि चवीला खूप छान लागते. तर तुमच्याकडे जर तोतापुरी कैरी नसेल तर तुम्ही कुठलीही कैरी वापरू शकता, फक्त ती कमी आंबट असावी. तर आता कैरीचे काप करून घ्यायचे आहेत. आपल्याला kairichi Chutney मिक्सरवर वाटायची आहे, त्यासाठी कैरी कापून घेत आहे. तर कोयीचा भाग घ्यायचा नाही किंवा कोयी वापरायची नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी कैरी कापून घेतलेली आहे. हे पहा, हा कोयीचा भाग मी वापरणार नाही, तो टाकून देणार आहे. आता याला चांगलं बारीक कापून घ्यायचं, म्हणजे मिक्सरवर चांगलं वाटलं जातं. तर संपूर्ण कैरी अशीच बारीक करून घ्यायची, जेवढी बारीक होईल तेवढी करून घ्यायची. कैरी बारीक चिरून झाल्यावर आता यामध्ये आपल्याला खोबरंसुद्धा वापरायचं आहे चटणीमध्ये. तर इथे मी ओलं खोबरं वापरणार आहे. मी एवढं घेतलेलं आहे खोबरं, म्हणजे कैरीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे आणि खोबरं कमी घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी कैरी जास्त वापरली आणि खोबरं कमी वापरले. आता खोबरं चांगलं बारीक व्हावं मिक्सरवर म्हणून बारीक कापून घेतलेलं आहे या पद्धतीने, कारण खोबरं वाटायला वेळ लागतो आणि कैरी वाटली जाते आणि खोबरं तसंच राहतं, म्हणून खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे. तर इथे मी ओलं खोबरं वाटले. तुम्ही ओल्या खोबऱ्याऐवजी सुकं खोबरं पण वापरू शकता, किंवा जर ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं तुम्ही पाण्यामध्ये भिजत घाला अर्धा तास आणि मग त्याचे काप करून मग वापरू शकता. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहे आणि आता कैरीचे तुकडेही घेतलेले आहेत. आता याची आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. तर यामध्ये 6-7 मिरच्या टाकलेल्या आहे, हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 5 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि कैरीला छान हिरवा रंग यावा म्हणून कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर धुवून वापरलेली आहे. आणि इथे 1 टेबलस्पून साखर घेतलेली आहे, कैरीचा आंबटपणा बॅलन्स व्हावा म्हणून. या चटणीमध्ये तुम्ही साखर टाका नक्कीच, खूप छान लागते साखर टाकल्यानंतर kairichi Chutney. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि आता ही याची चांगली बारीक चटणी वाटून घ्यायची आहे मिक्सरवर, थोडं थोडं पाणी टाकत. तर थोडं थोडं पाणी टाकत मी अशी चटणी वाटून घेतलेली आहे, छान बारीक वाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
तर आपण यामध्ये मिरची वापरली त्यामुळे चटणीला तिखटपणा येतो आणि साखर वापरल्यामुळे चटणी छान गोड होते. तर तिखट आंबट गोड चवीची ही चटणी तयार झालेली आहे. आता यावर छान तडका द्यायचा आहे. त्याआधी मी इथे एका सर्विंग बाउलमध्ये मी काढून घेत आहे चटणी. तर जिरी, मोहरी, कढीपत्त्याची, हिंगची मस्त अशी फोडणी द्यायची, म्हणजे तडका द्यायचा आहे. तर तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता ही चटणी तडका न देता. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसायला, जेवढी सुंदर आहे चवीला पण अप्रतिम लागते. आता यावर तडका देऊया. तडका पात्रामध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी, जिरं आणि भरपूर कढीपत्ता टाकायचा. आता हे छान तडतडलंय. आता यामध्ये हिंग टाकायचे. हिंग सगळ्यात शेवटी टाकायचे. वाटल्यास गॅस बंद करून हिंग टाका. तर मी सर्वात शेवटी हिंग टाकत आहे, करपू नये म्हणून. आता गॅस बंद केलेला आहे.
आता हा.
खमंग तडका आपण कैरीच्या चटणीमध्ये टाकायचा आहे, त्यामुळे कैरीच्या चटणीला खूप छान चव येते. चमच्याने मिक्स करायचं पूर्ण चटणीमध्ये तडका. तर खूप छान लागते ही चटणी. चपातीसोबत, भाकरीसोबत, इडली, डोसा, मेदूवडा यासोबतही खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. Bye bye.